झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची. हिंगोलीतल्या भाटेगावचे ग्रामसेवक मुकुंद घनसावंत यांना अखेर निलंबित करण्यात आले. भाटेगाव इथं लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी ग्रामस्थांची अडवणूक करून रहिवासी दाखला देण्यासाठी ग्रामस्थांकडून शंभर शंभर रुपये घेतले होते. पैसे घेतानाचा व्हिडिओ झी चोवीस तासनं दाखवला होता आणि या बातमीची दखल घेत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी चौकशी पथक नेमलं. त्यानंतर व्हिडिओची तपासणी करून सचिव पदाचा गैरवापर करत Hingoli जिल्हा परिषदेची प्रतिमा मलिन केल्याचा ठपका ठेवत आता ग्रामसेवकाला निलंबित करण्यात आले. कळमनुरीचे गट विकास अधिकारी लिंबाजी बारगिरे यांनी ग्रामसेवकावर कारवाई केली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी. गजानन, खरं तर झी चोवीस तासने ही बातमी दाखवली होती आणि लावून सुद्धा धरली होती आणि आता कारवाई करण्यात आली.
बरोबर आहे. लाडकी बहीण ही अत्यंत महत्वाकांक्षी शासनाची योजना आहे आणि या संदर्भामध्ये अनेक गावामध्ये लाभार्थ्यांकडून कागदपत्रांसाठी पैसे वसूल केले जातात अशा पद्धतीची स्थिती होती. एक व्हिडिओ भाटेगावचा स्वतः झी चोवीस तासनं दाखवला आणि लावून धरला. त्यानंतर आता ही कारवाई झाली आहे. तिथे मुकुंद घनसावंत घनसावंत नावाचे जे ग्रामविकास अधिकारी आहेत ते भाटेगाव आणि डोंगरकडा या दोन ग्रामपंचायतीमध्ये या दोन्ही ठिकाणच्या बातम्या आपण चालवल्या होत्या आणि त्यानंतर आपल्या वृत्ताची दखल घेऊन आता त्यांचं जिल्हा परिषदेच्या सेवेतून निलंबन करण्यात आले. ही मोठी कारवाई आहे. यानंतर तरी किमान जे काही बाबू आहेत सगळे ही लाभार्थी मंडळींना आता लोकांकडून पैसे घेणार नाहीत किंवा त्यांची अडवणूक करणार नाहीत अशी स्थिती तरी पाहायला मिळतंय. एकूणच अनेक गावामध्ये असा प्रकार जो आहे तो राजरोस पद्धतीने सुरू होता.
नक्कीच गजानन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. लाडकी बहीण योजनेसाठी पैसे घेणाऱ्या ग्रामसेवकाला आता निलंबित करण्यात आलं.
Zee चोवीस तास.